महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. कालपासून मला प्रचंड फोन आले, म्हणजे 500पेक्षाही जास्त असतील. प्रत्येकाला मी नीट उत्तर देऊ शकत नाही, म्हणून मी सगळ्यांना निरोप पाठवला किंवा बोललो की मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप देतो. त्या दृष्टीने आत्ता मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ क्लिप देतो आहे, त्यात सगळे विषय घेतो आणि माझी भूमिका किंवा माझा समज, माझा अभ्यास त्यावरचा काय आहे हे तुम्हाला समजावून सांगतो. आता ही व्हिडिओ क्लिप मोठी होईल, आपण 2.5 मिनिटाचीच व्हिडिओ क्लिप पाठवू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ 3 ते 4 भागात असेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे याच्यात असतील. तुम्ही अवश्य सगळ्या व्हिडिओ क्लिप पहा, ही तुम्हाला विनंती. आता काल मंत्री महोदयांनी टप्पावाढ जाहीर केली. टप्पावाढ जाहीर केल्याबरोबर मला फोन यायला सुरुवात झाली. मंत्री महोदय असं बोलले की आम्ही 31 डिसेंबर 24 पासूनच देऊ, पण जून 24 पासूनचा फरक देऊ. मग आता नेमकं काय होणार आहे, कसं होणार आहे, एक लक्षात घ्या. मी माझ्या ऑडिओ क्लिपमध्ये मागेही सांगितलं होतं की शासनाची मानसिकता ही डिसेंबर 24 पासून देण्याची आहे, परंतु काल माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांना निर्देश दिले की नाही, जूनपासून द्या. त्यामुळे घोषणा अशी सभागृहात झाली की डिसेंबरला मिळेल, पण 24 पासून मिळेल, जून 24 पासून. मग आता जून 24 ते डिसेंबर 24 पर्यंतचा फरक देखील मिळेल. मग आता याच्यावर अनेक फोन आले, विश्वास ठेवायचा का, डिसेंबरला हे सरकार राहील का, काय होईल नेमकं? आता तुम्ही एक लक्षात घ्या की सभागृह हे सर्वोच्च आहे, सभागृहाच्या पुढे काहीही नाही. म्हणजे या विषयाकरता कॅबिनेटला जाण्याची देखील भविष्यात गरज आहे असं मला वाटत नाही. मग आत्ताच सभागृहाचा निर्णय झाल्यामुळे सभागृहाचे मिनिट्स आल्यानंतर यावर शासनाचा शासन निर्णय काढणं गरजेचं आहे, हा पहिला मुद्दा.